मी कालिदास जाधव, उदगीर येथून आहे. आमचे ग्रेट कोच समीर सर आणि Biradar sir,
Yes, Sameer Malge sir.
Chandrakant Biradar.
Sameer Malge sir, great great असे कोच आहेत सर. येस सर, किती दिवस झाले तुम्हाला आपल्या फॅमिली सोबत?
तर मी आता 40 दिवस झाले मला वर्कआउट चालू करून. या 40 दिवसामध्ये साधारण माझं 3 किलो वजन कमी झालेलं आहे.
ग्रेट ग्रेट, खूप छान, खूप छान.
मला बॅक पेनचा त्रास होता, आता तो कमी झालेला आहे एकदम. आणि जो मी माझी इंडस्ट्री आहे आणि जो मला काम करण्याची जी दररोज एनर्जी लागते, इच्छाशक्ती लागते, ती सर्व वाढलेली आहे आता. आणि दिवसभर मी व्यवस्थित काम करू शकतो.
सर तुमचं वय सांगू शकता सर? आता वय किती चालू आहे?
माझं वय आहे 56.
पाहू शकता तुम्ही, सरांचं 56 वर्ष आहे वय आणि 56 एज मध्ये सरांनी 40 दिवसामध्ये त्यांचा 3 kgचा फॅट लॉस केलेला आहे. पाहू शकता. त्यासोबत त्यांना काही डिसऑर्डर देखील होत्या. सर काय होतं, काय प्रॉब्लेम होता सर?
मला माझे एन्जोप्लास्टी झाली होती 2-2.5-3 महिन्यापूर्वी आणि त्याच्यामधून मग माझी शुगर आणि बीपी पण त्रास होता.
अच्छा,
आता माझी शुगरची एक गोळी कमी झालेली आहे. शुगर कमी झाली, वर्कआउट दररोज करत असल्यामुळं शुगरची गोळी कमी झाली, एका गोळीवर आलोय आता. आणखीन काही दिवसात पूर्णतः जाईल अशी माझी तयारी आहे करायची.
येस येस, पाहू शकता इथे कोणी डॉक्टर नाहीये, इथे आपण स्वतःच आपले डॉक्टर आहोत. आपण जे कोचचं मार्गदर्शन घेतो, जे सांगितलेल्या गोष्टी फॉलो करतो, 1 तास व्यायाम, सकस संतुलित आहार, जे सर्व गोष्टी फॉलो केल्यानंतरच त्या गोष्टी शक्य आहेत. ओके सर, बघा सरांचा तुम्ही रिझल्ट पाहू शकता. सरांनाची एन्जिओप्लास्टी झालेली आहे. काही लोक घाबरत असतात की माझं एन्जिओप्लास्टी झालंय, माझं हे झालंय, मी वर्कआउट केलं तर मला त्रास होऊ शकतो, असं तसं काही भीती असते लोकांमध्ये. तुम्हाला सर असं काही वाटलं का? तुम्ही विचार केला का तुमची एन्जिओप्लास्टी झाली तरी तुम्ही वर्कआउट करता?
नाही, एन्जोप्लास्टी झाली मला त्याचं काही काम एवढं म्हणजे काही त्रास वगैरे काही झालेला नाही. आणि वर्कआउट केल्यामुळं मला जे रिझल्ट येत आहेत आता, जे माझी एनर्जी वाढलेली आहे, काम करायची इच्छाशक्ती वाढली आहे, त्याच्यामुळं मला ते मी विसरून गेलोय आता. जे जे मी दररोजचं जे एक तास वर्कआउट करतोय त्याच्यामुळं मी ते बाकी गोष्टी विसरलोय आणि जे मला फ्रेशनेस आता मला जाणवतोय दिवसभर, ते मला जास्त एन्जॉय करतोय मी.
नक्कीच नक्कीच. शुगर लेवल सर तुम्ही सांगितलं, तुमची शुगर लेवल किती होती सर?
माझी जवळपास 180 190 पर्यंत होती,
ओके,
आता 130 140 पर्यंत आलेली आहे. एक गोळी कमी केली आहे डॉक्टरने.
yes yes.
एका महिन्यात एक गोळी कमी झाली माझी.
डॉक्टरांचा सल्ला घेऊनच आपण काय आपले जे काय मेडिसिन्स असतील ते डॉक्टरांचा सल्ला घेऊनच बंद करायचे आहेत.
इथे कोणी डॉक्टर नाहीये, मी डिस्क्लेमर देऊ इच्छितो. इथे सर्व वेलनेस कोच आहोत, आपण वेलनेस कोच आहोत. इथे हेल्दी कसं राहायचं हे शिकवलं जातं. Okay, yes sir.
Okay, thank you.
तुम्ही आपल्या पार्टिसिपेंटना सर काय संदेश देऊ इच्छिता सर?
पार्टिसिपेंटला हे सांगेल की वयाचा तुम्ही काही विचार करू नका. कुठल्याही वयामध्ये व्यायाम करू शकतो. साधा आणि सिंपल व्यायाम आहे. घाम दररोज निघतो. घाम निघाल्यानंतर जे फ्रेशनेस येतो तो फ्रेशनेस पूर्ण दिवसभर जपला जातो. आणि व्यायाम या वर्कआउट सोबतच जे सकल संतुलित आहार आपण घेतो त्याच्यामुळं जी एनर्जी राहते दिवसभर आणि जे स्थूलपणा होता तो कमी झाल्यामुळं आणखीन काम करायची इच्छाशक्ती वाढलेली आहे.
नक्कीच नक्कीच, खूप छान असा संदेश दिलेला आहे सरांनी. सर अजून तुम्हाला किती वजन कमी करायचं आहे सर?
मला 60 करायचे, 58 दिलेलं आहे मला त्यांनी कोचने.
आता किती वजन आहे तुमचं?
माझं 72 झालंय आता.
72 आहे, 58.
हा, माझी एन्जिओप्लास्टी व्हायच्या अगोदर मी 78 होतो, पण एन्जिओप्लास्टी झाल्यानंतर माझं 75 पर्यंत आलं होतं वेट आणि आता या 40 दिवसामध्ये 3 किलो कमी झालेलं आहे.
प्लीज अजून तुम्हाला. ओके, नक्कीच नक्कीच. तुम्हाला अजून 14 केजीचा फॅट लॉस करायचा आहे, होईल का सर आपल्या इथे?
हा, हे वर्षभरात होईल. माझं वर्षभराचं टार्गेट आहे, ते वर्षभरात मी पूर्ण करेल.
येस, जमेल तितकंच करायचं आहे.
बरोबर.
सरांनी वर्षभराचं टार्गेट दिलंय, बट मला असं वाटतंय तुम्ही सर पॉझिटिव्ह माइंडसेट असेल, कोचचं गायडन्स असेल आणि तुम्ही ते प्रॉपर पद्धतीने फॉलो केलं तर हा रिझल्ट मला वाटतंय लवकरच येईल सर. वर्षभर थांबण्याची देखील गरज लागणार नाही.
<laughs> करू करू, आम्ही प्रयत्न करू पूर्ण.
Yes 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 sir, thank you so much sir. खूप छान असा तुमचा अनुभव होता sir.
Thank you, thank you. Okay, thank you.
Thank you so much.